संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कैलासवासी डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सर्वोत्कृष्ट ऊस विकास व संवर्धन पुरस्कार शाहू कारखान्यास जाहीर. 72व्या पुरस्काराने शाहूच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. कागल येथील श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्यास राज्यातील सहकारी साखर कारखान्याची शिखर संस्था असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे यांच्यातर्फे स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या नावाने दिला जाणारा सर्वोत्कृष्ट ऊस विकास व संवर्धन पुरस्कार जाहीर झाला. गळीत हंगाम 2023 ते 24 साठी हा पुरस्कार जाहीर झाला. एकाच हंगामात राष्ट्रीय व राज्य पातळीवरील पुरस्कार मिळविण्याचा मान शाहू कारखान्याने पटकावला आहे. पुणे येथे गुरुवारी तारीख 23 जानेवारी रोजी शानदार सोहळ्यात व्हीएसआयच्या पदाधिकारी व इतर मान्यवरांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण होईल. व्हीएसआयचे महासंचालक संभाजी कडू पाटील यांनी या पुरस्कार निवडीचे पत्र कारखान्यास पाठवले, अशी माहिती कारखान्याचे कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांनी दिली. राष्ट्रीय व राज्य पातळीवर एकूण मिळालेल्या पुरस्कारांमध्ये कारखान्यास मिळालेला हा 72वा पुरस्कार आहे. यामध्ये राष्ट्रीय पातळीवरील 27 तर राज्य पातळीवरील 45 पुरस्कारांचा समावेश आहे. कारखान्याने सभासद शेतकऱ्यांसाठी 20हून अधिक विविध ऊस विकास योजनांची यशस्वीपणे अंमलबजावणी केली आहे. तसेच नाविन्यपूर्ण उपक्रमही राबविले आहेत. त्याचीच दखल घेऊन कारखान्यास हा पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्कारामुळे शाहू साखर कारखान्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. पुरस्कार मिळाल्याची बातमी समजताच शाहू साखर कारखाना परिवारात आनंदाचे वातावरण पसरले आहे.